आज आपण करणार आहोत थापीववडी. ही थापीववडी पितृपक्षात केली जाते किंवा डोहाळे जेवणात सुद्धा आवर्जून केली जाते. अगदी सोप्या पद्धतीने थापीववडी कशी करायची ते बघणार आहोत. त्यासाठी मी इथे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. एक वाटी बेसन पिठासाठी दीड वाटी पाणी घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण बरोबर असणं हे खूप महत्त्वाचं आहे. थोडं थोडं पाणी घालत याच्या गुठळ्या मोडत मोडत अगदी मऊसूत याचं मिश्रण तयार करायचं आहे. दोन मिनिटं हे मिश्रण असंच फेटून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यात आठ ते दहा मिरच्या, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं याचं जाडसर वाटण करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता जाडसर वाटण तयार झालं आहे. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये दीड चमचा तेल टाकून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की पाव चमचा मोहरी टाकायची, पाव चमचा जिरं टाकायचं. मोहरी आणि जिऱ्याची फोडणी चांगली तडतडू द्यायची आहे, म्हणजे थापीववडी खाताना टेस्टी लागते. आता यामध्ये मिरची लसणाचं वाटण घालायचं, पाव चमचा हळद घालायची. हे सर्व एक मिनिटभर परतून घ्यायचं. लसूण आणि मिरचीतला कच्चापणा निघून गेला पाहिजे. आता यामध्ये घालायचं आहे तयार करून ठेवलेलं बेसनाचं मिश्रण. बेसनाचं मिश्रण घातल्यानंतर लगेचच चमच्याने हलवून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं आणि सतत चमच्याने हलवून गुठळ्या मोडून घ्यायच्या. तुम्ही पाहू शकता आपलं वड्याचं मिश्रण घट्ट व्हायला लागलं आहे. गाठी न होता मस्त मऊसूत मिश्रण तयार झालेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं वाफ देऊन घ्यायची. मिश्रण चिकटू नये म्हणून तोपर्यंत आपण प्लेटला अशा प्रकारे सर्व भागावर तेल लावून घेऊया. दोन ते तीन मिनिटांनी कढईवरचं झाकण काढून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून सर्व मिक्स करून घ्यायचं.
लगेचच तेल लावलेल्या प्लेटवर ओतून घ्यायचं आणि चमच्याने सर्व बाजूला पसरवायचं. हे मिश्रण गरम असतं, त्यामुळे हाताला थोडं पाणी लावून हाताने एकसारखं पसरवून घ्यायचं. नंतर प्लेन होण्यासाठी एका वाटीला तेल लावून अशा पद्धतीने वाटीने थापून प्लेन करून घ्यायचं. वरून किसलेलं सुकं खोबरं घालून घ्यायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तुम्ही आई माझी सुगरण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. आणि आपल्याला हव्या त्या आकारामध्ये वड्या कापून घ्यायच्या. मी इथे शंकरपाळीच्या आकारामध्ये वड्या कापून घेतल्या आहेत. आता ह्या वड्या सेट होण्यासाठी दहा मिनिटं थंड होऊ द्यायच्या. थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने वड्या काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता, मस्त वड्या तयार झाल्या आहेत. तरी सर्व वड्या काढून घेऊयात. व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा. जेवणाच्या ताटात थापीववडी, कैरीचं लोणचं, कढी, मसाला कारलं, मस्त इंद्रायणी भात, ज्वारीची भाकरी तयार आहे. चला तर मग आमची आजची गावरान थापीव वडीची थाळी कशी वाटली ते ते कमेंट करून सांगा.